प्रेम कविताच, पण ती समाजाकडे नेणारी एक कविता असायला पाहिजे. म्हणजे प्रेम आणि सामाजिक संरचना किंवा सामाजिक एक व्यवस्था ह्या दोन्ही गोष्टी मला एका कवितेमध्ये दाखवता येईल का, तो एक प्रकार होता की पूर्ण ऐकवली चालेल ना.
हो हो हो.
फक्त डोळे पाहुनी मी जाणले होते तिला, फक्त डोळे पाहुनी मी जाणले होते तिला. प्रेम होतो प्यायलो मी, प्रेम होतो प्यायलो मी, बाधले होते तिला. फक्त डोळे पाहुनी मी जाणले होते तिला.
क्या बात.
एक आकांक्षा तिच्याही आत होती कोवळी, एक आकांक्षा तिच्याही आत होती कोवळी, पण प्रथेच्या साखळीने बांधले होते तिला.
हा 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 हा. क्या बात,
फक्त डोळे पाहुनी मी जाणले होते तिला. लांग लांघली मी रेघ होती पंथवादाची अशी, लांघली मी रेघ होती पंथवादाची अशी, रंगगाली आणि भाळी लावले होते तिला.
क्या बात है, क्या बात है, क्या बात है.
फक्त डोळे पाहुनी मी जाणले होते तिला. ठार मी आधीच झालेलो तिच्या प्रेमामध्ये, ठार मी आधीच झालेलो तिच्या प्रेमामध्ये, अन व्यवस्थेच्या सुळाने मारले होते तिला.
आधी. हा हा हा. क्या बात, क्या बात.
फक्त डोळे पाहुनी मी जाणले होते तिला. आता या दोन शेवटच्या ओळींवरून ही पूर्ण कविता कळेल की हे नेमकं काय होतं.
हां.
वेगळे पण एवढे होते तिच्या माझ्यामध्ये, वेगळे पण एवढे होते तिच्या माझ्यामध्ये, जाळले होते मला अन गाडले होते तिला.
क्या बात है, क्या बात है, क्या बात है, क्या बात है, क्या बात.
फक्त डोळे पाहुनी मी जाणले होते तिला.
हा हा हा. फक्त डोळे पाहुणे. क्या बात.